जेव्हापासून इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष सुरू झाला आहे, तेव्हापासून वारंवार या गोष्टीवर भर दिला जात आहे, ज्याची सातत्याने चर्चा होत आहे, ती म्हणजे इस्रायल सोबत अमेरिका आहे, युरोप आहे, एका प्रकारे संपूर्ण पाश्चिमात्य जग जे आहे ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे सोबत आहे. परंतु इराण एकटा आहे. इराण हा असा देश आहे जिथे इस्लामिक क्रांती झाली आहे, ज्याने जगभरात इस्लामिक क्रांती निर्यात करण्याचा प्रयत्न केला, तोच इराण आज एकटा आहे. जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी सुमारे 25% म्हणजेच 190 कोटी लोक मुस्लिम आहेत. इस्लाम हा जगातील दुसरा सर्वात मोठा धर्म आहे. ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन OIC मध्ये एकूण 57 मुस्लिम देश आहेत, ज्यामध्ये एकूण 49 देशांमध्ये मुस्लिम बहुसंख्य आहेत. अनेक असे मुस्लिम देशही आहेत की ज्यांच्याकडे प्रचंड पैसा, तेल आणि शक्ती आहे आणि ते इराणच्या शेजारी आहेत. सौदी अरेबिया, कतर, UAE, तेल नसलं तरी तुर्कीसारखा डिप्लोमॅट देशही आहे, तरीही इराण हा एकटा दिसतोय. तुम्ही इराणचे सर्वोच्च नेते आयतुल्ला Ali khamenei यांनाही मुस्लिम उम्माची जागतिक मुस्लिम समुदाय दुहाई देताना ऐकलं असेल. ते अनेकदा शुक्रवारच्या नमाज नंतर खुतब्यामध्ये प्रवचन ही गोष्ट बोलताना आढळतात. याच आठवड्यात एका वरिष्ठ इराणी कमांडरनेही मुस्लिम उम्माचा संदर्भ देत पाकिस्तानकडून मदतीचा दावा केला. त्या इराणी जनरलचं नाव मोहसिन रजाई आहे आणि ते इराणच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे सदस्य आहेत. 15 जून रोजी त्यांनी दावा केला की जर इस्रायलने इराणवर अणुबॉम्ब हल्ला केला तर पाकिस्तान इस्रायलवर अणुबॉम्ब टाकण्यास मागे पुढे पाहणार. तुम्हाला तर माहीतच आहे की पाकिस्तान हा एकमेव मुस्लिम देश आहे ज्याच्याकडे अणुबॉम्ब आहे. इराणी कमांडरने असंही म्हटलं की या क्षणी मुस्लिम उम्माने इराणला साथ दिली पाहिजे. परंतु जसा हा दावा चर्चेत आला, पाकिस्तानने तात्काळ स्पष्टीकरण देत म्हटलं की हे खोटं आहे, आम्ही असे कधीही करणार नाही, आम्ही एक जबाबदार देश आहोत जो अणुशक्तीचा वापर विचारपूर्वक करेल. याचा अर्थ पाकिस्तानने मुस्लिम उम्माचा संदर्भ फेटाळला, कारण त्यांना ट्रम्प सोबत लंचला जायचं होतं. पण ज्याचा वारंवार उल्लेख होत आहे, ज्याची सर्वजण दुहाई देत आहेत आणि अनेक लोक प्रश्नही विचारत आहेत की हे लोक कुठे आहेत, ही मुस्लिम उम्मा काय आहे आणि इराण तिची दुहाई का देतो? उम्माची गोष्ट केवळ एक शाब्दिक बोलबच्चन आहे का? मध्य पूर्वेत कोणताही देश इराणच्या बाजूने का उभा राहत नाहीये? आजच्या या व्हिडिओमध्ये याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता DC Marathi. तर सुरुवातीला मुस्लिम उम्मा म्हणजे काय हे पाहूया. इराण इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही मुस्लिम उम्माची चर्चा सतत ऐकत असाल, त्यामुळे सर्वप्रथम हे उम्मा काय आहे ते समजून घेऊया. मुस्लिम उम्मा सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास हा संपूर्ण जगातील मुस्लिम समुदाय आहे. सिद्धांतानुसार हा असा समुदाय आहे जो आपल्या श्रद्धेच्या, आस्थेच्या आधारावर आहे. जगातील प्रत्येक मुस्लिम, तो कोणत्याही देशाचा नागरिक असो, त्याचा रंग किंवा स्वरूप इतर मुस्लिमांपेक्षा वेगळंही असलं तरी तो मुस्लिम उम्माचा भाग मानला जातो. तो अरबमध्ये राहो, चीनमध्ये राहो, इस्रायलमध्ये राहो की तिकडे दक्षिण आफ्रिकेत, तो आपल्या धार्मिक विश्वाच्या आधारावर मुस्लिम उम्माचा हिस्सा मानला जातो. आता हा झाला सिद्धांत. व्यावहारिक जग मात्र वेगळ्या पद्धतीनेच काम करतं. तुम्ही हा व्हिडिओ जसा जसा पाहत जाल तसा तसा तुम्हाला सिद्धांत, व्यावहारिक जगातील फरक हा समजत जाईल. आता या ठिकाणी उम्माची सुरुवात कशी झाली ते पाहूया. इस्लाममध्ये अशी मान्यता आहे की मानवतेसाठी देवाने आपले संदेश असलेली पुस्तके आणि जवळपास 1,24,000 पैगंबर ईश्वरदूत जे होते ते पाठवले. यातील शेवटचे पैगंबर मोहम्मद होते, ज्यांना इंग्रजीमध्ये प्रॉफिट मोहम्मद असं म्हटलं जातं. त्यांचा जन्म इसवी सन 540 मध्ये झाला, म्हणजेच आजपासून सुमारे 1450 वर्षापूर्वी. त्यांच्यावर कुराण अवतरित झालं. कुराण देवाचं अंतिम वचन मानलं जातं. इस्लामिक मान्यतेनुसार पैगंबर मोहम्मद हे देवाचे अंतिम दूत आणि कुराण हे देवाने पाठवलेलं अंतिम पुस्तक आहे. ज्यांना पैगंबर मोहम्मद आणि कुराणमध्ये विश्वास आहे त्यांना मुसलमान म्हटले जातं. आता या ठिकाणी इस्लाम मानणाऱ्यांसाठी तीन गोष्टी निश्चित केल्या गेल्या आहेत. तोहीद म्हणजे एकाच देवावर विश्वास ठेवणे. त्यानंतर दोन रिसालत म्हणजेच देवाने वेळोवेळी दूत पाठवले आहेत, जसे की ईसा, मुसा, इब्राहिम, परंतु पैगंबर मोहम्मद हे अंतिम ईश्वर दूत आहेत, यांच्यावर विश्वास ठेवणे. नंबर 3 अखिरत म्हणजे डे ऑफ जजमेंट, रोश ए हशर वर विश्वास ठेवणे. याचा अर्थ मृत्यूनंतर देव तुमच्या चांगल्या आणि वाईट कर्माचा न्याय करेल आणि जर तुमची कर्म चांगली असेल तर तुम्हाला स्वर्गात जाल, अन्यथा नरकात पाठवले जाल. इराणच्या एकटेपणाची खरी समस्या ही इराणची स्वतःची. 1979 मध्ये अमेरिकेच्या पाठिंब्याने असलेल्या शाह राजवटीला उलथवून टाकल्यानंतर इराणच्या नेत्यांना असं वाटलं होतं की ते हेच मॉडेल इतर देशांना निर्यात करू शकतील. काहीसे सोव्हिएत युनियन असं करत असे आणि अमेरिका लोकशाही निर्यात करण्याचा दावा करतो, तसं मध्य पूर्वेत पॅलेस्टाईनचा मुद्दा हा सर्वात ज्वलंत मुद्दा होता. यावर इराणने दशकापासून स्वतःला रहनुमा म्हणजेच मार्गदर्शक म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला. लेबनॉनमध्ये हिजबुल्लाला मिळालेल्या यशामुळे इराणची विचारसरणी मजबूत झाली. मुस्लिम जगात शिया आणि सुन्नी या पंथांमध्ये ऐतिहासिक आणि राजकीय मतभेदही आहेत. इराण हा शिया बहुसंख्य देश आहे, तर सौदी अरेबियासारखे अनेक प्रभावशाली मुस्लिम देश सुन्नी बहुसंख्य आहेत. या पंथीय फरकामुळे त्यांच्यात अनेकदा अविश्वास आणि शत्रुत्व दिसून येतं. सौदी अरेबिया आणि इतर सुन्नी राष्ट्र इराणला प्रादेशिक वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करतात आणि इराण शिया उठावांना पाठिंबा देत असल्याचे मानतात. इराणने इस्रायल विरोधी गट जसे की हिजबुल्ला आणि हमास यांनाही मदत करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे काही अरब देशांना धोका वाटू लागला. अनेक मुस्लिम देशांना भीती वाटते की जर त्यांनी इराणला पाठिंबा दिला तर ते अमेरिका आणि इस्रायलचे शत्रू बनतील. अमेरिका आणि इस्रायल हे या प्रदेशात शक्तिशाली देश आहेत आणि त्यांच्याशी संबंध बिघडवणारे इतर देशांना न परवडणार आहे. जॉर्डन सारखे काही मुस्लिम देशांचे इस्रायलशी शांतता करार आहेत आणि ते इराणच्या वाढत्या प्रभावाला धोका मानतात, त्यामुळे ते इस्रायलला मदत करतात. 1979च्या क्रांतीच्या यशामुळे इराणचे परराष्ट्र धोरण एकाच मार्गावर गेलं, जिथं लष्करी सोडा राजनैतिक युतीची शक्यता निर्माण झाली नाही. किमान तोपर्यंत तरी नाही जोपर्यंत तुमच्या शत्रूमध्ये अमेरिकेसारखी महासत्ता आहे, तिचा कायमचा मित्र इस्रायल असेल. म्हणून जाणकार म्हणतात की आधुनिक काळात मुस्लिम उम्माची चर्चा ही केवळ शाब्दिक बोलबच्चन आहे. जेव्हापासून गाझामध्ये युद्ध सुरू झालं तेव्हापासून मुस्लिम देशांकडून विशेषतः मध्य पूर्वेत केवळ निवेदनं येत आहेत. जी कामं करण्याची गरज आहे ती इतर देश करत नाहीयेत. उदाहरणार्थ दक्षिण आफ्रिकेने इस्रायलला आंतरराष्ट्रीय न्यायालयात खेचलं की जो लोकसंख्येनुसार तरी एक ख्रिश्चन राष्ट्र आहे, परंतु कोणत्याही मुस्लिम राष्ट्राकडून आतापर्यंत असे काही केलं गेलं नाही.
थोडक्यात पंथीय मतभेद, प्रादेशिक वर्चस्ववादाची स्पर्धा, अमेरिका आणि इस्रायलचा प्रभाव, इराणचे आक्रमक परराष्ट्र धोरणं आणि अण्वस्त्र धोरण ही अशी प्रमुख कारणं आहेत की ज्यामुळे इराणला इतर मुस्लिम देशांकडून पूर्ण पाठिंबा मिळत नाही. आता इराण आणि इस्रायल यांच्या वादाच्या संबंधातील काही अपडेट तुम्हाला सांगतो. दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्यासाठी युरोप आणि इराण यांच्यात एक बैठक होणार आहे. युरोपच्या प्रमुख नेत्यांसोबत इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अक्षरी हे ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी आणि युरोपियन युनियनच्या परराष्ट्र धोरण प्रमुखांसोबत भेटणार आहेत. ही बैठक यासाठी होत आहे की कारण सध्या इराण आणि अमेरिका यांच्यात थेट चर्चा शक्य दिसत नाहीये. इराणने स्पष्टपणे सांगितलं आहे की जोपर्यंत इस्रायलचे हल्ले थांबत नाही तोपर्यंत अमेरिकेशी चर्चा होणार नाही. अमेरिकेबद्दल बोलायचं झाल्यास ट्रम्प यांनी नुकतंच सांगितलं की पुढील 2 आठवड्यात इराणबद्दल निर्णय घेऊ. हा निर्णय असा आहे की अमेरिका इस्रायल सोबत मिळून इराणवर हल्ला करण्यात सामील होतील की नाही हे ट्रम्प 2 आठवड्याने सांगणार आहे. ही घोषणा ट्रम्पने केली तेव्हाच सोशल मीडियावर, विशेषतः अमेरिकन सोशल मीडियावर तेथील पत्रकारांनी वापरलेल्या एका शब्दाची फार मोठी चर्चा होत आहे. ती म्हणजे Trump always chickens out. Trump हे नेहमीच घाबरतात किंवा माघार घेतात. त्यापूर्वीही टॅरिफ प्रकरणात युक्रेनच्या सोबत हे दिसून आलं आहे आणि आता इथेही 2 आठवडे घेण्याची गोष्ट होत असताना ट्रम्प कोणताही ठोस निर्णय घेऊ शकतील की नाही याची पुन्हा चर्चा होत आहे. ट्रम्पचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांनी अलीकडेच इराणी परराष्ट्र मंत्री अराक्षी यांच्याशी फोनवर चर्चा केली होती, परंतु इराणने अमेरिकेची चर्चा करण्यास नकार दिला. अराक्षी यांनी अमेरिकेवर इस्रायलच्या गुन्ह्यांमध्ये साथ देण्याचा आरोप केला. इराणचे परराष्ट्र मंत्री अराक्षी यांनी राष्ट्राध्यक्ष मसूद पिजेशियन यांना सांगितलं की जोपर्यंत इस्रायलचे हल्ले थांबत नाही तोपर्यंत इराण चर्चा करणार नाही. इराणने संयुक्त राष्ट्रसंघातही हा मुद्दा उपस्थित केला आहे आणि रशिया, चीन आणि पाकिस्तान सारख्या देशांनी त्याला समर्थनही दिले आहे. आज संयुक्त राष्ट्रसंघात या युद्धावर चर्चा ही जी आहे ती दुसऱ्यांदा या ठिकाणी होणार आहे. आता येणारे 2 आठवडेच ठरवतील की इराण आणि इस्रायल यांच्यात काय होणार आहे. जर युरोप आणि इराण यांच्यातील चर्चेला कोणताही एक सकारात्मक परिणाम यांचा आला तर तणाव कमी होऊ शकतो. याशिवाय तेहरानमधून लोक सतत शहरं सोडून जात आहेत. दोन्ही देश एकमेकांवर हल्ले करत आहेत. इराण क्षेपणास्त्रांनी हल्ले करत आहे आणि इस्रायल आपल्या लढाऊ विमानांचा वापर करत, इस्रायली विमानांना बॉम्ब फेकण्यासाठी ब्रिटन मदत करत आहे. इस्रायली विमानांचा हवेत इंधन त्या ठिकाणी ब्रिटन भरू देत नाही. या वादावर जे काही नवीन अपडेट येतील ते आम्ही तुम्हाला देतच राहू. याच माहितीसह आपण या व्हिडिओ इथेच थांबवत आहोत. नमस्कार.